THE बहुजन आवाज।
ST प्रवर्गात इतर समाजाची होणारी घुसखोरी थांबविण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आदिवासी समाजाचा एल्गार मोर्चा निघत आहे। सोबतच आज DARWHA शहरामध्ये आदिवासी समाजाने एल्गार मोर्चा काढला। आपण आज उपस्थित आहोत छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे आणि माझ्यासोबत आदिवासींचे काही नेते येथे उपस्थित आहे। आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया। सर, आपलं नाव सांगा।
दशरथ मडावी।
सर, आज आपण आदिवासी समाजाचा एल्गार मोर्चा DARWHA शहरामध्ये काढला, तर कशा संदर्भातला हा मोर्चा आहे याविषयी सांगा।
DARWHA शहरामध्ये आदिवासी समाजाचा हा जो विराट मोर्चा या ठिकाणी निघाला त्याला एक संदर्भ आहे। DARWHA विशेषतः का सगळ्या तालुक्यांमध्ये जिल्ह्यामध्ये मोर्चे झाले, दारव्यामध्ये काढण्यापाठीमागचं कारण हे आहे की दारव्याचे आमचे मित्र आमदार आहे, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि याची ठिणगी जी आहे बंजारा समाजाला आदिवासीमध्ये टाका याची जी ठिणगी आहे ती ठिणगी इथल्या आमदारांनी लावली मुळात आणि त्यांनी मुंबईमध्ये मिटिंग घेऊन सगळ्या बंजाऱ्यांना उत्साहित केलं की ज्या पद्धतीनं तुमच्या हैदराबाद गॅजेटरच्या आधाराने मनोज जरांगे पाटलाच्या मराठा समाजाला GR काढला, त्याच धर्तीवरती आपल्यालाही बंजारा समाजाकरता GR काढता येईल। एक कुणीतरी चव्हाण आहे आणि त्यांनी मध्ये स्टेटमेंट दिलं होतं की त्यामध्ये ट्राईब शब्द आहे, त्यामुळे आम्हालाही आदिवासीमध्ये टाका, अशी एक ठिणगी या माणसांनी लावली आणि त्याच्यामुळे संपूर्ण आदिवासी समाज हा अस्वस्थ झाला आणि त्यांना वाटलं की आताच आम्हाला पूर्ण कोणी खाऊ देत नाही आहे आणि आमच्या ताटातली भाकर लोकं चोरायचा प्रयत्न करत आहे। आणि म्हणून त्या गॅजेटियरमध्ये आम्ही जे गॅजेटियर वाचलं त्या गॅजेटियरमध्ये कुठंही त्यांना आदिवासी म्हटलेलं नाही, बंजाऱ्यांना त्यांना म्हटलंच आहे तर ते म्हटलं आहे की धान्य वाहून नेणारी जात असं त्यांना म्हटलं आहे। दुसरी त्यांना असं म्हटलं आहे की हे भटके वॉन्डरिंग ट्राईब असं म्हटलं आहे, हे भटके लोक आहेत। आणि तिसरा शब्द त्यांच्याकरता वापरला आहे तो क्रिमिनल ट्राईब्स, हे सगळे लोक गुन्हेगार आहेत असं त्यांनी इंग्रजाच्या काळामध्ये तो कायदा होता, तो कायदा 1954ला, तो 1954ला तो कायदा नेहरूने तो रद्द केला। त्याच्यामुळे जे क्रिमिनल होते हे मुक्त झाले आणि म्हणून त्यांना विजय असं म्हणतात, विमुक्त। तो कायदा 54पासून तो विमुक्त झाले। आता विमुक्त झाले, चांगल्या पद्धतीनं काम करावं, चांगल्या पद्धतीनं जगावं, का त्यांना आरक्षण नाही आहे का? त्यांना तर एकेका जातीला 2.5-2.5% आरक्षण आहे, धनगरांना 3% आरक्षण आहे। आता बंजारा समाजाची गंमत अशी आहे की ते VJNTचं आरक्षण घेतात, दुसरीकडे OBCचं आरक्षण घेतात आणि तिसरीकडे आम्हाला म्हणतात आदिवासी ते टाका.
एकंदरीतच मग आपण सांगत आहात तसे इतर समाजाची घुसखोरी थांबवण्यासाठीचा हा एल्गार मोर्चा आहे.
बिलकुल बिलकुल, हा मोर्चा आम्ही त्यासाठीच काढला. आणि इथेच नाही, ते राजू चांदेकर या ठिकाणी आहे. 10 तारखेला यवतमाळला एक विशाल मोर्चा झाला, त्याच्यापूर्वी आमच्या पुसदला मोर्चा झाला, यवतमाळ जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यात झाला. आज चंद्रपूर जिल्ह्याचा मोर्चा आहे, विदर्भातल्या तर सगळ्या जिल्ह्यांमध्ये हे मोर्चे झालेले आहे. आणि आदिवासींची जागृती या निमित्तानं, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जे आम्हाला तरतुदी केलेल्या आहे आरक्षणाच्या, आणि त्याच्यावर जर कोणी हमला करत असेल तर आता आदिवासी जय भीमचा नारा घेऊन रस्त्यावरती उतरल्याशिवाय थांबणार नाही आणि आदिवासींचे अधिकार आम्ही कुणालाही हस्तगत करू देणार नाही. एवढा एल्गार आता आदिवासींनी महाराष्ट्रातल्या पुकारला आहे, हा दिला आहे. याचा इशारा इथल्या अनेक नेत्यांनी आणि विशेषतः मुख्यमंत्र्यांनी हा समजला आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री काल परवा त्या धनगर समाजाच्या एका आरक्षणाला कशाला उपोषणाला गेले होते भेट द्यायला, तेव्हा त्यांनी जाहीर सांगितलं की SC STमध्ये आम्ही काही करू शकत नाही, हे संवैधानिक आरक्षण आहे, यामध्ये आज छेडछाड करू शकत नाही. OBCसाठी बाकीच्यांसारखे काही GR काढून आम्ही लोकांना मूर्ख बनवू शकतो, पण या लोकांना आपण ते करू शकत नाही, आणि त्यांनी जाहीर सांगितलं. त्यामुळे आदिवासींच्या कोणत्याही अधिकारावरती आम्ही कुणालाही अतिक्रमण करू देणार नाही. त्यासाठी
आदिवासींच्या अधिकारावरती इतर समाजाला कुणालाही आम्ही अतिक्रमण करू देणार नाही, असे प्रसिद्ध साहित्यिक दशरथ मडावी यांनी सांगितलेलं आहे. इतरही काही समाज बांधव आपल्यासोबत उपस्थित आहे. भाऊ थोडं समोर या. काय नाव आपलं?
मी राजू चांदेकर.
तर काय सांगाल, आज आपण DARWHA शहरामध्ये संपूर्ण आदिवासी बांधवांना आवाहन केले आणि एल्गार मोर्चा काढला. आपण आज छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर उभे आहोत आणि इथे फार मोठी विराट सभा झाली. कशा संदर्भातला हा मोर्चा होता, काय सांगाल?
1.5 महिन्याआधी जरांगे पाटील आणि मराठ्यांनी मुंबई जाम केली. त्यांनी OBCचं आरक्षण मागितलं आणि ह्या सरकारने असंवैधानिक पद्धतीने त्यांना हैदराबाद गॅजेटनुसार GR करून दिला. त्यामुळं बंजारा समाजांना वाटलं का त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आमचं लमान म्हणून एक आहेत उल्लेख, आम्हाला पण आदिवासीचं आरक्षण द्या म्हणून.
काय मावशी नाव आपलं?
सौ नर्मदा दिलीप गिरे.
कुठून आले आपण?
हातनी.
तर काय सांगाल, आज आपण आदिवासीचा एल्गार मोर्चा काढला, छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर आपण आलो, सभा झाली, काय सांगाल, कशासाठी मोर्चा होता?
हा आमच्या मोर्चामध्ये आम्हाला एकच सांगायचं आहे की जे आमचे आदिवासी बांधव आहे तर आमच्या आदिवासीतनी आम्ही बंजारा आणि इतर समाज आम्ही घुसू देणार नाही, हेच आमची सर्व आदिवासींची एक इच्छा आहे.
तर इतर समाजाची घुसखोरी आम्ही मान्य करणार नाही, अशा प्रकारचं यांनी खडतरपणे सांगितलेलं आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, DARWHA.